पाचोरा तालुक्यातील शेवाळे येथे कानातील सोन्याच्या बाळ्या व कुरडू बळजबरीने काढून घेत कोणत्या तरी टणक हत्याराने डोक्यावर वार करून वृद्ध महिलेचा खून केल्याची खळबळजनक घटना पाचोरा तालुक्यातील शेवाळे येथे घडली आहे. कृष्णा पाटील हे दिनांक पाच जून रोजी रात्री आठ साडेआठ वाजेच्या दरम्यान त्यांच्या पाचोरा येथील मित्राच्या मुलीच्या वाढदिवसाकरिता गेले होते. त्यावेळी आईला त्यांनी राहत्या घरीच राहू दिले होते. ते कार्यक्रम आटपून रात्री अकरा सव्वा अकरा वाजेच्या सुमारास परत शेवाळे येथे राहत्या घरी परत आले असता त्यांच्या आईने घराचा दरवाजा बराच वेळ न उघडल्याने त्यांनी घराच्या मागील दरवाजातून घरात प्रवेश केला. त्यावेळी घराच्या दरवाजाजवळ त्यांच्या आईस कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्या तरी टणक हत्याराने तिच्या डोक्यावर वार करून आईच्या कानातील सोन्याच्या बाळ्या व कुरडू बारा ग्राम वजनाचे दागिने असा एकूण चोवीस हजार रुपये किमतीचे दागिने हे बळजबरीने चोरून नेऊन तिचा खून केला, अशी फर्याद मुलगा कृष्णा पाटील याने पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात आरोपी विरुद्धात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अंत्यविधी सायंकाळी पाच वाजता शोकाकुल वातावरणात करण्यात आला. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. M D T V न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.